मराठी सिनेमासृष्टीचा सुवर्णकाळ गाजविलेला आणि हिरो या शब्दाला साजेसा असा चेहरा म्हणजे अजिंक्य देव. अजिंक्य देव यांनी फक्त मराठी सिनेमासृष्टीतच नाही तर बॉलिवूड आणि हॉलिवूडमध्ये सुद्धा काम केलं आहे. अजिंक्य देव ज्येष्ठ अभिनेते RameshDev यांचा धाकटा मुलगा आहे. अजिंक्य देव याची पत्नी आरती देव लाईमलाईटपासून दूर राहणे पसंत करते. अजिंक्य देव आणि आरती यांची लव्ह स्टोरी खूप हटके आहे. अजिंक्य देव हे पार्ले कॉलेजमध्ये होते त्यावेळी ते बीएससीच्या पहिल्या वर्गात होते. त्यांच्याच वर्गात असलेली आरती यांना पाहताच अजिंक्य देव यांच्या प्रेमात पडले होते. त्यांचा मित्रांचा एक ग्रुप होता. ते ग्रुपमधून ट्रेकिंगला जात असत. त्यांचे बोलणे वाढले पण जवळीक निर्माण झाली नव्हती. एक दिवस अजिंक्य यांनी आरतींना प्रपोज करायचं ठरवलं आणि त्यांनी चक्क जुहू बीचवर गाडी अडवली. आरती यांना प्रपोज केलं. आरती या होकार देतील असे अजिंक्य देव यांना वाटले होते, पण भलतंच घडले. अजिंक्य यांनी प्रपोज करताच आरती या रडायला लागल्या. त्यामुळे अजिंक्य हेही घाबरले. कारण त्यांनी फक्त प्रपोजच केलं होतं. त्यानंतर ते दोघे बरेच दिवस बोलले नव्हते. एक दिवस अजिंक्य यांनी हो किंवा नाही हे विचारायचं ठरवलं. त्यांनी थेट आरती यांना प्रेमाबद्दल विचारले आणि नकार असेल तर मी आयुष्यातून जातो असे म्हटले. त्यानंतर आरती यांनीही होकार दिला. कालांतराने त्यांचे प्रेम फुलले. आरतीच्या कुटुंबांना दोघांचं माहीत झालं व अजिंक्य यांची पार्श्वभूमी चित्रपटाशी संबंधित आहे. त्यामुळे ग्लॅमर असलेले अजिंक्य हे आरती यांना नंतर सांभाळतील का किंवा नंतर फसवणूक अशी भीती त्यांना होती. त्यांनी तसे आरती यांना सांगितले देखील होते. मात्र त्यांना अजिंक्य देव यांच्यासोबत लग्न करायचे होते. अखेर डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला यांचा विवाह पार पडला. आता त्यांना लग्नाला खूप वर्ष झालेली आहेत. त्यांचा सुखाचा संसार सुरू आहे. अजिंक्य आणि आरती यांना दोन मुले असून मोठ्या मुलाचे नाव आर्य असून तो सहाय्यक दिग्दर्शक म्हणून हिंदी सिनेमासृष्टीत कार्यरत आहे. त्यांना तनया नावाची मुलगी असून ती स्पेशल चाइल्ड आहे. अजिंक्य आणि आरती यांनी स्पेशल चाइल्डसाठी एक शाळा सुरू केली आहे. या माध्यमातून स्पेशल चाइल्ड असलेल्या सर्वांगीण विकासासाठी ते प्रयत्न करत असतात.
ajinkyadev यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली अर्धांगिनी चित्रपटातून सिनेमासृष्टीत पदार्पण केले. दोन वर्षांनंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सर्जा या चित्रपटात काम केले. या चित्रपट सुपरहिट ठरला. या चित्रपटामुळे त्यांनी फक्त राष्ट्रीय पुरस्कारच जिंकला नाही तर त्यांचा प्रचंड चाहतावर्ग निर्माण झाला. मराठी सिनेमासृष्टीनंतर त्यांनी बॉलिवूडमध्ये आपला मोर्चा वळवला. दोन हजार चार साली आन मेट ॲट वर्क चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी आणखी काही चित्रपटात काम केले. शेवटचे ते जय भवानी जय शिवाजी मालिकेत पाहायला मिळाले. त्यांना माझं घर माझा संसार, माहेरची साडी अशा अनेक चित्रपटापासून प्रसिद्धी मिळाली होती आणि यांच्या भूमिकाही प्रेक्षकांना खूप आवडल्या होत्या. तसेच त्यांनी बॉलिवूडमध्ये मोठमोठ्या अभिनेत्यासोबत काम केलं होतं. तर तुम्हाला ajinkyadev हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.